नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 17 जुलै रोजी दिव्यांग व्यक्तींना धनादेश वाटप आणि गरीब व गरजू नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत करंजाडे आणि भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, कर्णा शेलार, भाजप अध्यक्ष सदस्य सूरज शेलार, सुनील भोईर, नंदू भोईर, राजू गायकर, संतोष विचारे, गणेश मोरे, बंटी प्रबळकर, राज इंगळे हे उपस्थित होते. यावेळी महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक यांना छत्री वाटप करण्यात आले. करंजाडे येथील पाण्याचा प्रश्न, रस्ता, CCTV यासारखे अनेक प्रश्न मार्गी लागले असून करंजाडे येथे येणाऱ्या नवीन ब्रिजचे काम लवकरच सुरू होणार असल्याचे करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांनी सांगितले.
नक्कीच उरणचे आमदार आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायततर्फे अनेक विकास कामं करण्यात आली. खरोखर करंजाड्याचे शिल्पकार बोलले तर आमदार महेश बालदी साहेब, प्रशांतदादा ठाकूर. तुम्हाला सांगतो, आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दिव्यांगांसाठी लाभ दिलेला आहे. तसेच जे गरजू लोक असतील किंवा महिला मंडळ, आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांना छत्री वाटप केलेलं आहे. त्या बचत गटासाठी आम्ही ग्रामपंचायत अनेक विविध विकास कामं बचत गटासाठी आम्ही प्राधान्य देणार आहे. तुम्हाला तो आमदार करंजाडेमध्ये जे विकास कामं झाले ते आमदार महेश बालदी साहेबांमुळे झाले. गेले 5 वर्ष तुम्ही बघितलं असेल, करंजाडेमध्ये अनेक प्रश्न होते. पाण्याचा प्रश्न होता, रोडचा प्रश्न होता, अनेक जी का समस्या होते. त्या जशी ग्रामपंचायत झाली तसं आमदार महेश साहेबांनी वचन दिलेली होती तर करंजाडेचा विकास नक्कीच करू. आज तुम्हाला तुम्ही बघत असेल, करंजाडेमध्ये रोडही झालेले आहे, करंजाडे पाण्याचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे, करंजाडेमध्ये CCTV बसवले आपण, संपूर्ण 52 CCTV बसवलेले आहेत. आता गार्डनचाही आम्ही त्याशी नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकर गार्डनही होणार आहे. आता टाटा पॉवर समोर आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तही उद्घाटन करणार आहे. टाटा पॉवर तुम्ही पहिलं सुसज्ज असे दोन गार्डनचं कामही चालू आहे, तोही कार्यक्रम आम्ही करणार आहे. आज गावामध्ये कॉन्क्रीट रोड झाला आमदार महेश बालदी साहेबांमुळे. असे अनेक विकास कामं आमदार महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. जो उरण नाक्यावरचा ट्रॉफिकच्या मुलं आम्ही मागे चर्चा केली, आमदार महेश बालदी साहेब तसे प्रशांतदादा ठाकूर आम्ही चर्चा करून आपण उरण नाक्यावर एक नवीन ब्रिजचा प्रस्ताव दिलेला आहे. तिथं पनवेल महानगरपालिका आणि सिडको दोन्ही मिळून तो ब्रिजचा प्रस्ताव दिला. आपण उरण नाक्यावरून म्हणजे तुम्ही मशानभूमी आहे, तिथून ब्रिज डायरेक्ट आपल्या टाटा पॉवर होतो. ब्रिजचा प्रस्ताव झालेला, लवकरच तो काम चालू होणार आहे.
BHARAT NEWS 44साठी भूषण साळुंखे, करंजाडे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.